नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसमध्ये आज अखेरपर्यंत भाग घेतलेला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी नवीन नोंदणी आणि अर्जाचा भाग 1 भरणे व लॉक करणे ही सुविधा अधिकृत संकेतस्थळावर 2 जुलै 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते 7 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता ही जी काही बाब असणार आहे ती तुम्ही ज्यावेळी वेबसाईट ओपन कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की लॉग इनच्या शेजारीच स्टुडंट रजिस्ट्रेशन असं एक बटन उपलब्ध करून दिलेलं असणार आहे. त्यावर क्लिक केलं तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रजिस्टर करणं आणि अर्जाचा भाग 1 जो काय असणार आहे तो व्यवस्थित भरणं ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पहिल्या फेरीसाठी म्हणजे नियमित फेरी 1साठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत पण त्यांचे काही अर्ज अपूर्ण आहेत, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी देखील ते अपूर्ण, त्यातल्या काही त्रुटी असणाऱ्या आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी देखील एक विद्यार्थ्यांना संधी देण्यात येत आहे अधिकृत संकेतस्थळावर आणि त्याचाही कालावधी असणार आहे तो 2 जुलै 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते 7 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या अर्जाचा भाग 1 जो असणार आहे यामध्ये काही त्रुटी राहिलेली तुम्हाला जर आठवत असेल तर त्या दुरुस्त करण्याची संधी तुम्हाला पुन्हा देण्यात येत आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा भाग की ज्यावर पालक आणि विद्यार्थी खरं चिंतेमध्ये होते, ती गोष्ट इथं उपलब्ध करून देण्यात येत आहे. यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी त्या भावना व्यक्त केल्या होत्या पालकांच्या, ती संधी आता उपलब्ध करून देण्यात येत आहे. खरं तर आता हा भाग जो आहे तो सांगणं गरजेचं आहे, परंतु मी आज अशा अपेक्षेनं पालक आणि विद्यार्थ्याकडं पाहतोय आणि त्या दृष्टीनं मी तो आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. कारण ज्या काही अडचणी अर्जाचा भाग 2 म्हणजे कॅप ऑप्शन पार्ट सेकंड उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम ठरवणं यापूर्वी विद्यार्थी आणि पालक यांनी माहिती कमी असल्यामुळं किंवा माहिती नसल्यामुळं ज्या घटकांच्याकडून ते ऑप्शन फॉर्म भरून घेतले तिथं गफलत झालेली आहे, तिथं गोंधळ झालेला आहे. आणि ज्यावेळी मेरिट लिस्ट डिक्लेअर झाली किंवा कॉलेज अलॉटमेंट झाली त्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये आलं की सर, माझा पसंती क्रमांक 1 असून सुद्धा मी हा प्रवेश नाकारतोय. त्याचं कारण काय, तर ते नॉन ग्रँट आहे, सेल्फ फायनान्स आहे, किंवा पार्शली ॲडेड आहे असं त्यांच्याकडून सांगण्यामध्ये आलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्यातलं काही ज्ञान नसल्यामुळं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे मेरिट चांगलं आहे परंतु सेल्फ फायनान्स आहे, म्हणजे तिथं तुम्हाला पूर्ण फी त्यांची भरावी लागणारी आहे. त्यामुळं त्या गोष्टी ज्या काही अडचणीच्या तुम्हाला ठरलेल्या आहेत की प्रवेश नाकारण्याची वेळ येते, किंबहुना मेरिट चांगला असून सुद्धा ओपन टू ऑल या फेरीमध्ये ही फेरी येईपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागते, यासारखं दुर्दैव कोणतं नाही असं मला वाटतंय. बरं, त्याच्याही पुढं असं आहे की मेरिट चांगला आहे, ओपन टू ऑल या फेरीमध्ये तुम्ही सहभाग नोंदवला ऑनलाईन पद्धतीनं, तर तिथं अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल की नाही याची खात्री काय? कॉन्फिडन्स तुम्हाला असेल किंवा तसं उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल याची खात्री किंवा हमी आपण म्हणूया तसं कुणी देणार नाही. नशिबाचा भाग तो असणार आहे मिळालं तर, पण जवळजवळ मिळण्याची शक्यता म्हणजे खात्रीच आपण तशी काही देऊ शकत नाही. म्हणजे ही वेळ जी आहे ती वेळ ओपन टू ऑलपर्यंत वाट बघण्याची पालकांना येऊ नये, विद्यार्थ्यांना येऊ नये. चिंता दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पहिल्यापासून तो शेवटपर्यंत आपण पाहणं गरजेचं आहे. त्यातली प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये मी सांगतोय ते समजून घेणं गरजेचं आहे. साध्या साध्या गोष्टी असतात पण त्याच्यावर थोडं होमवर्क ज्याला आपण म्हणतो ते जर केलं तर माझी खात्री आहे तुम्हाला पुढच्या फेरीला अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय 100% मिळणार. त्यातल्या अडचणी काय आहेत आणि पसंतीक्रम ठरवताना कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे हे आपण पालक म्हणून आणि विद्यार्थी म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तो जो तयार होणारा स्ट्रीम कोड असणार आहे किंवा जो स्ट्रीम कोड तुम्हाला वारंवार म्हटला जातो तो तुम्हाला वेबसाईटवर गेला तर व्हॅकन्सी लिस्ट म्हणा किंवा कट ऑफ लिस्टमध्ये गेला आणि क्लिक केलं तर रिजन तुमचा टाका, डिस्ट्रिक्ट टाका आणि पुढं स्ट्रीम कोड न टाकता जर तुम्ही डायरेक्ट सर्च केलं तर तुमच्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या उच्च माध्यमिक विद्यालयाची, मग ते high school attach junior college असेल किंवा कॉलेज अटॅच कनिष्ठ महाविद्यालय असेल, त्यांची पूर्ण यादी मिळते. पण यादी अभ्यासायची कशी आणि त्यातनं नेमकं आपणाला प्राधान्य कोणत्या उच्च माध्यमिक विद्यालयाला द्यायचा, त्याचा अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला थोडक्यात टेक्निक मी सांगणार आहे. तर इथं सुरुवातीला आपल्या डोक्यात काहीतरी उच्च माध्यमिक विद्यालय ठरलेली असतात, काय ब्रँडेड असतात, पण ब्रँडचा धोका काय असतो हे पण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमचा माइंड सेट असा झाला पाहिजे, धत्रेपणा ज्याला आपण म्हणतो ना तो असता का, हे का ते का ते, असं हे का ते, म्हणजे नेमका जर तुमचा लूज कॉन्फिडन्स असेल बरं का तर ह्या गोष्टी मग अडचणीच्या ठरू शकतात. माइंड सेट फिक्स करायचा आहे की मला पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं असेल तर you have to select the stream.
स्ट्रीम पहिल्यांदा सिलेक्ट करा, म्हणजे तुम्ही डोक्यात घ्यायचं आहे किंवा मला ही शाखा आर्ट्स, कॉमर्स की सायन्स हे मला ठरवायचं आहे. त्यामुळं तुम्ही ऑप्शन फॉर्म जो असणार आहे तो भरताना त्याच्या अगोदर कागदावर तुमचं होमवर्क पूर्ण व्हायला पाहिजे. म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्सपैकी एक स्ट्रीम डेफिनेट तुम्ही सिलेक्ट करा तुमच्या गुणांच्या आधारे. लक्षात घ्या, कमी गुण आहेत म्हणून सायन्सकडे जायचं असेल तर ते अडचणीचं ठरू शकतं. ते हा निर्णय तुमचा असणार आहे, परंतु माइंडसेट पहिल्यांदा कुठं करायचा आहे तर स्ट्रीमवर. ती स्ट्रीम पहिल्यांदा सिलेक्ट करायची आहे. मग एकदा स्ट्रीम सिलेक्ट केल्यानंतर माध्यमाकडे जायचं आहे, मीडियम. आता मीडियम हे तुम्हाला कसं कळणार आहे, तर तुम्ही जर एखादं समजा सायन्स फॅकल्टी सिलेक्ट केली असेल आणि तुम्हाला माध्यम सिलेक्ट करायचं आहे तर कॉलेजची यादी तुमच्याकडं त्या जिल्ह्याची प्रिंट काढून तयार असणारी आहे. लक्षात घ्या, ते प्रिंट काढा, का तर प्रत्येक वेळी ऑनलाईन बघायला तेवढं अडचणीचं होऊ शकेल, तर तुम्ही प्रिंट काढा आणि त्या प्रिंटमध्ये मग ते कॉलेजेस कोणतं आहे बघा, त्याच्यासमोर ज्या गोष्टी लिहिलेल्या असतात त्या इथं मी तुम्हाला पुढं सांगणार आहे, ते ठरवायचं आहे. म्हणजे माध्यम कोणता आहे, इंग्रजी का मराठी, हे तिथं त्या लिस्टमध्ये त्या कॉलेजच्या यादीमध्ये सगळं ते असणार आहे. त्यानंतर तुम्ही डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, मीडियम नंतर जिल्हा निवडायचा आहे, जिल्ह्यानंतर तालुका निवडा, त्यानंतर सर्चला गेला तर कॉलेजेसची इन्फॉर्मेशन तुम्हाला येईल आणि त्यातून कॉलेजेस ऑलरेडी तुम्ही काढूनच ठेवायचं आहे सगळं. ते तुमचं जे व्हॅकन्सी लिस्ट असेल किंवा कट ऑफ लिस्टच्या माध्यमातून देखील ह्या गोष्टी तुम्हाला स्ट्रीम कोड तुम्हाला डायरेक्ट मिळू शकतो तो, पण तो स्ट्रीम कोड कसा आहे आणि त्याचा अभ्यास काय हे पण महत्त्वाचं असणार आहे. आणि मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर कॉलेज इन्फॉर्मेशन येईल, त्या कॉलेजचे डिटेल्स सगळे असणार आहेत. मग ते ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर त्यावरनं तुम्ही सिलेक्ट करून तो सबमिट करायचा. एक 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 अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, पसंतीक्रम हा तयार करत जायचा आहे. पण तत्पूर्वी गोंधळ कुठं झालेला आहे आणि तो आपल्याला कसा कमी करता येईल हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे विश्वास ठेवल्यानंतर काय होऊ शकतं याचा प्रत्यक्ष अनुभव पालकांना आणि विद्यार्थ्यांना या पहिल्या फेरीच्या वेळेस आलेला आहे. तो दुसऱ्या फेरीला येऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही स्वतःहून ऑप्शन फॉर्म भरावा असं मला 1000% वाटतंय. त्याचं कारण सांगतो की इथं तुम्हाला गफलत कुठं झालेली आहे, गोंधळ कुठं झालेला आहे, तर तुमच्या डोक्यात एक ब्रँड आहे, मला सायन्स स्ट्रीमला जायचं आहे परंतु याच महाविद्यालयामध्ये मला शिकायचं आहे, म्हणजे त्या कॉलेजचा ब्रँड आहे म्हणून, बरोबर आहे. साहजिक आहे, आपण असं गृहीत धरूया की ABC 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 एकच कॉलेज आहे, कॉलेज एकच आहे की जे ब्रँड म्हणून तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे, पण त्या कॉलेजमध्ये एक तुकडी सेल्फ फायनान्सची आहे, त्याचं नोटेशन एफ येतं की जे स्ट्रीम कोडमध्ये महत्वाचं आहे. त्यानंतर पार्शली ॲडेड पी नॉन ग्रँटेबल एन आणि ग्रँटेबल जी अशा चारही वेगवेगळ्या प्रकारच्या तुकड्या आहेत. लक्षात घ्या, होतं काय हे समजून घ्या. म्हणजे चार वेगवेगळ्या प्रकारच्या तुकड्या आहेत. ग्रँटेबल असेल तर 100% अनुदान आहे, फी कमी असेल. नॉन ग्रँट, इथं नॉन ग्रँट आहे, विना अनुदान, इथं फी विद्यार्थ्यांच्याकडून आकारली जाईल जास्त. पार्शली ॲडेड आहेत 20% ते 80%पर्यंत, इथं त्या नियमानुसार काही शासनाच्या तिथं फी आकारली जाईल. परंतु सेल्फ फायनान्सला मात्र फी ही सगळ्यात जास्त असणारी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शोधायच्या असतील तर कट ऑफ लिस्ट किंवा व्हॅकन्सी लिस्टची तर मदत प्रत्येक वेळी आता इथून पुढे तुम्हाला घ्यावीच लागणारी आहे. कारण व्हॅकन्सी आपल्या कॅटेगरीला किती जागा शिल्लक आहेत ते तुम्हाला कळेल आणि कट ऑफ लिस्ट किती गुणाला ते बंद झालेलं आहे तेही तुम्हाला कळेल. पण आपल्याला याचाही वापर हा तुम्हाला कॉलेजचा स्ट्रीम काढण्यासाठी जे तुम्ही सिलेक्ट करणार तेही तुमच्या लक्षामध्ये येईल. परंतु कॉलेजचं नाव एकच आहे, पण इथं त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तुकड्या रन केल्या जातात. या प्रत्येक तुकडीचा जो काही कोड असणार आहे ना, याचा वेगळा, याचा वेगळा, याचा वेगळा, याचा वेगळा असेल. म्हणजे याचा 1 असेल तर याचा 2 असेल, याचा 3 असेल, इथं 4 असेल. म्हणजे एकसारखेपणा असणार नाहीये. म्हणजे इथं कोड वेगवेगळे आहेत, कॉलेज ब्रँड एक आहे परंतु कोड यांचे वेगळे आहेत, कारण इथं या तुकड्या वेगळ्या पद्धतीनं चालवल्या जात आहेत, त्यामुळे यांचे कोड वेगळे असणार आहेत. म्हणजे ज्यावेळी स्ट्रीम कोड तुम्ही असं म्हणता ना, म्हणजे उदाहरणार्थ कोल्हापूर डिव्हिजन घेतलं तर K0 इथं 4 आकडे किंवा 5 अंक येणारे आहेत, ते ज्युनियर कॉलेज कोड असेल. आणि इथं येणार आहे तुम्ही सायन्स स्ट्रीम निवडली असेल आणि इथं जे येणार आहे तर तुम्ही निवडताना कॉलेजचा ब्रँड जो आहे तो डोक्यात ठेवून तुम्ही सायन्स स्ट्रीम म्हणतायत, पण तुमचा अर्ज भरताना जर फायनान्सला भरला असेल तर तुम्हाला ते पटकन लक्षात येणार नाही. आणि मीडियम असणार आहे इथं मराठी समजा, तर हा स्ट्रीम कोड तयार होतो. म्हणजे यावरून लक्षात येईल सायन्स स्ट्रीम आहे, सेल्फ फायनान्स आहे आणि एम सुरुवातीला काय वाटत नाही, परंतु प्रवेश घ्यायला गेल्यानंतर लक्षात येतं की तिथं तुम्हाला मोठी रक्कम भरावी लागते आणि मग प्रवेश रद्द करण्याची वेळ किंवा नाकारण्याची वेळ तुमच्यावर येते. तर ती वेळ येऊ नये यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करणं गरजेचं आहे. पार्शली ॲडेड म्हणजे एकाच कॉलेजमध्ये वेगवेगळ्या तुकड्या रन केल्या गेल्या असल्यामुळं इथं प्रत्येकांचा कोड इथं K0, इथं परत 4 अंक वेगळे असतील, सायन्स स्ट्रीम असेल, इथं PM म्हणजे इथं पार्शली ॲडेड असणार आहे पहा. पुन्हा K0 इथं परत याचा कोड असणार आहे आणि इथं SNM Marathi medium. आणि चौथं जे असणार आहे K0 इथं परत हे कोड वेगळे असणार, म्हणजे ही संख्या वेगळी असणारी आहे. आणि इथं काय असणार आहे जी आणि एम. म्हणजे हे कोड लक्षात आलं की तुमच्या लक्षात येईल तुमच्या की बाबा कॉलेज निवडले, परंतु त्यामध्ये त्याचा कोड ज्यावेळी वाचाल, म्हणजे कॉलेज निवडले पण त्यावेळी त्याचा कोड काय असं लक्षात ज्यावेळी येईल त्यावेळेस सेल्फ फायनान्स आहे, पार्शल ॲडेड आहे, नॉन ग्रँट आहे, ग्रँटेबल आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे मेरिट चांगला असून सुद्धा, म्हणजे 93% आहे परंतु मला सेल्फ फायनान्सला मिळालं आहे, ही अडचण आहे. 83% आहेत परंतु मला सेल्फ फायनान्सला किंवा नॉन ग्रँटला मिळालं आहे, मला ॲडमिशन रद्द करायचं आहे. हे प्रश्न परत आता दुसऱ्या फेरीला उद्भवता कामा नये यासाठी हा अट्टाहास चालू आहे. म्हणजे आपण त्याचा शोध घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला पर्सेंटेज खूप चांगले आहेत पण ब्रँड चांगला आहे म्हणून तुम्ही या फील्डमध्ये जा, म्हणजे या तुकड्यांमध्ये प्रवेश घेणार आहात का, तर मला वाटतंय हा विचार तुम्ही निश्चितच करणार नाही. त्यामुळे तुमचं ठरलंय की सायन्स फॅकल्टी आहे, मराठी मीडियम आहे, परंतु मला अशी तुकडी मिळायला पाहिजे की तिथं ग्रँटेबल तुकडी असणार आहे की जिथं मला कमी, कारण मेरिट जास्त आहे आणि असं असताना जर सेल्फ फायनान्स किंवा पार्शल ॲडेड किंवा नॉन ग्रँटकडे जर मला प्रवेश मिळत असेल तर यासारखं दुसरं वाईट ते काय असणार आहे. मग त्या मेरिटचा उपयोग काय असं तो विद्यार्थी म्हणतो, करायचं काय सर, तर आपण हे त्यावेळेस बघणं खूप गरजेचं असणार आहे. म्हणजे तुम्हाला इथं काय विचार करावा लागेल तर 93% मार्क्स आहेत पण मी अर्ज करताना काय करणार, या कॉलेज डिव्हिजन कोणती आहे तुमची, कोल्हापूर आहे, कॉलेजचं मी कुठल्या टाकणार, ग्रँटेबल, याचा कोड इथं टाकणार, याचा कोड इथं टाकणार, इथं एस ग्रँटेबल एम असं ते कोड असणारच कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. म्हणजे तुमचं चांगलं मेरिट असेल तर तुमच्या परिसरामध्ये याही पेक्षा किंवा याच्या जवळ आसपास असणारे कॉलेजेस असणार आहेत, तिथं सुविधा बऱ्यापैकी असणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही ग्रँटेबल तुकडी मिळवण्यासाठी पहिल्यांदा चांगल्या मेरिटच्या मुलांनी विचार केला पाहिजे. कॉलेज ब्रँडेड आहे म्हणून तुम्ही सेल्फ फायनान्सला जायचं ठरवलं असेल तर मग त्याला आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याकडून न कळत घडलेल्या असतात आणि पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ येते, तर ती वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून विद्यार्थी आणि पालक मिळून याचा अभ्यास करा. तुम्हाला खूप वेळ आहे, कारण हे 10 जुलैपासून ते 13 जुलैपर्यंत तुम्हाला कालावधी देण्यात येणार आहे हे फॉर्म भरण्याचा. तुम्हाला वेळ आहे, त्या वेळेमध्ये तुमच्याकडं होमवर्क करून सगळ्या गोष्टी अभ्यासून बरं का तुम्ही सिक्वेन्स ठरवू शकता. म्हणजे मेरिट चांगला आहे परंतु ग्रँटेबल तुकडीकडे तुम्ही ओढा तुमचा असला पाहिजे. इथं दुसरं कॉलेज तुम्ही घ्या कोणतं जे आहे ते, त्याचा ग्रँटेबल तुकडी कोणती आहे आणि त्याचा इंटेक काय आहे, त्याच्या किती शिल्लक जागा आहेत आणि कॅटेगरीला कितीला क्लोज झालेला आहे याचा अभ्यास करून तो पसंतीक्रम तुम्ही ठरवायचा आहे. म्हणजे ह्या त्रुटी ज्या असणाऱ्या आहेत ह्या तुमच्याकडून होऊ नयेत, पुन्हा पुन्हा ते होऊ नये यासाठी हे सांगत आहे. आणखीन एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की मी मगा सांगितल्याप्रमाणे की माझी इच्छा आहे की 1000% विद्यार्थी आणि पालक मिळून स्वतः हा ऑप्शन फॉर्म 2 जो असणार आहे, अर्जाचा भाग 2, तो तुम्ही भरावा.
तो विद्यार्थी लॉग इनमधूनच तो तुम्हाला भरावा लागणारा आहे. परंतु आणखीन इथे एक अडचण आहे, बऱ्याच वेळा असं जाणवतं किंवा चर्चा असते की ऑप्शन फॉर्म जर मी नेट कॅफेमध्ये गेलो तर तो नेट कॅफेवाला तुम्हाला फुकट काही भरून देणार नाही, तुम्हाला त्याचे चार्जेस द्यावे लागणारे आहेत आणि चार्जेस किती घेईल हे आपण काही सांगू शकत नाही. आणि प्रत्येक फेरीला प्रवेश जर मिळाला नाही तर पुढच्या फेरीत सहभाग घ्यायचा तर पुन्हा तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागतो. त्यामुळे प्रत्येक वेळी जर तुम्ही नेट कॅफेमध्ये गेला आणि प्रत्येक वेळी ते अमाऊंट भरायला लागला तर ते अडचणीचं होऊ शकतं. एकदा झालेलं आहे तर ह्या वेळेस ते होऊ नये. तुम्हाला स्वतः तो मोबाईलच्या आधारे तुम्हाला तो फॉर्म भरता यायला पाहिजे, कारण यात अपलोड करायचं आता काही नाही आहे, फक्त पसंती क्रमच द्यायचा आहे, ते निवडायचं आहे. तर त्याचा अभ्यास तुमचा या पद्धतीने या बेसवरनं तो होणं गरजेचं आहे. म्हणजे चांगले टक्केवारी आहे तर मी पहिल्यांदा प्राधान्य देईल की ग्रँटेबल तुकडी मला मिळायला पाहिजे, पण ते निवडताना आता राऊंड सेकंड असल्यामुळं त्या कॉलेजमध्ये किती वॅकन्सी आहेत माझ्या श्रेणीला किंवा माझ्या प्रवर्गाला किंवा माझ्या कॅटेगरीला याचा अभ्यास आणि ते कितीला बंद झालेला आहे याचा अभ्यास तुमचा आता होणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला खूप वेळ आहे. दररोज मी म्हणतो एक 4-5 अगदी कसून त्याची चौकशी करून तुम्ही या पद्धतीनं पसंतीक्रम ठरवायचा आहे. माझ्या जवळ आहे, थोडा अंतरावर असेल तर चालेल, परंतु सेल्फ फायनान्स मिळून काय उपयोग आहे किंवा पार्शली एडेड मिळून काय उपयोग आहे, या फीज न परवडणाऱ्या आहेत असं पालकांचं मत आहे. तर त्या दृष्टीनं आपण विचार करावा. आणि जर यामध्ये काही आणखीन अडचणी येत असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा थेट मोबाईल जो माझा 9822717576 आहे, मी एक तुमचा दुवा म्हणून असणार आहे की तुमचे जे काही समस्या आहेत त्या मी माझ्या समजून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय आणि तो बऱ्यापैकी आपण त्याला रिस्पॉन्स देत आहे हे मला त्या व्हिडिओ जे काय माझे चालत आहेत त्यावरून ते लक्षामध्ये येत आहे. तर थेट बोलला तर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होऊ शकतात, हे एक लक्षात आपण घेणं गरजेचं आहे. म्हणजे फोन उचलला नाही तर काम व्हिडिओ एडिटिंग किंवा ते कुठलं तरी काम असणार आहे, परंतु आलेल्या फोनला रिस्पॉन्स हा 100% दिला जाईल याची मी तुम्हाला हमी देतो, कारण तुमच्या शंका राहू नयेत ह्या दृष्टीनं माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.